News Maharashtra K nine, आवाज जनतेचा.
मुंबई आग्रा महामार्गावरील दबाशी फाट्यावर बस आणि ट्रकचा भीषण अपघात आज रोजी सकाळी आठ वाजेच्या सुमारास झालाय. शिरपूरहून शिंदखेडाच्या दिशेनं जात असणाऱ्या बस आणि ट्रकचा भीषण अपघात झालाय. यात ही बस मोठ्या प्रमाणात दाबली गेली असून बसच्या डावी बाजूच्या भागाचा मोठ्या प्रमाणावर चुराडा झाला आहे. सदर या बसमध्ये सुमारे चाळीस ते पंचेचाळीस प्रवासी प्रवास करत होते. त्यापैकी सव्वीस प्रवासी गंभीर जखमी झाल्या तर दोन प्रवाशांचा यात मृत्यू झाला. तातडीनं सर्व जखमी प्रवाशांना शिरपूर कामा रुग्णालयामध्ये उपचारासाठी दाखल करण्यात आलेलं आहे. परिसरातील ग्रामस्थांनी तातडीनं मदतकार्य सुरू केल्याचं पाहण्यास मिळाले. तसेच सदर घटनेची भाजप कार्यकर्त्यांना माहिती मिळताच भाजप पदाधिकारी देखील घटनास्थळी दाखल झाले. त्याचप्रमाणे महामार्गावर काही काळ वाहतुकीची कोंडी झाली होती. सर्व जखमींना एकशे आठ रुग्णवाहिकेनं उपचारासाठी ग्रामीण रुग्णालयामध्ये नेण्यात आलं. मात्र असं असलं तरी महामार्गाच्या बसेसची अत्यंत दयनीय अवस्था झाल्यामुळे या ठिकाणी बसचा चकणाचूर झाल्याचं पाहावयास मिळाले. मुख्य संपादक जतीन बोरसे.
घोटाळे समोर येत, कथितरित्या घोटाळे समोर येत आहेत. काय नवीन माहिती मिळते का तुम्हाला? काय या संदर्भात?
आजचा लोकसत्ता, आजचा लोकमत, सगळी महाराष्ट्राची वर्तमानपत्र काढून बघा तुम्ही. प्रत्येक वर्तमानपत्रात एकच गोष्ट आली आहे, हेडलाईन आहे, अग्रलेख आहेत की महाराष्ट्रातलं सगळ्यात मोठं स्कॅम. मोठं याच्यासाठी म्हणते, नंबरनी अनेक मोठी झाली, पण लाडकी बहीण, आई वडिलांनंतर सगळ्यात पवित्र नातं कुठलं असतं तर ते भाऊ आणि बहिणीचं पवित्र नातं असतं. त्या पवित्र नात्याचा सगळ्यात मोठा अपमान जर कोणी केला असेल तर त्या महाराष्ट्राच्या सरकारने केलाय. पाच चार हजार आठशे कोटी रुपयाचा घोटाळा, स्कॅम आहे हा. आणि ह्याची इन्क्वायरी, ह्याच्यासाठी एक तीन गोष्टी केल्या पाहिजेत. एक, तातडीने एक व्हाईट पेपर, या सगळ्याचं ऑडिट आणि ह्याचं इन्व्हेस्टिगेशन झालं पाहिजे. याचं कारण असं की माझे काही प्रश्न आहेत महाराष्ट्राच्या सरकारला की दोन कोटी अडतीस लाख महिलांना तुम्ही ही योजनेचा लाभ दिला, त्याच्यातल्या आत्ता सव्वीस लाख म्हणजे दहा टक्क्याहून जास्त महिला या पहिल्या टप्प्यात इलेक्शन झाल्यानंतर बरोबर त्यांनी त्याच्यातून काढलेले आहेत. माझा प्रश्न आहे, काल तुमच्याच सगळ्या चॅनलवर दाखवण्यात आलं की ह्याच्यात पुरुष देखील आले. आपण एक एक टप्प्याने घेऊया. मला सांगा, हे डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर, हेच भारतीय जनता पक्ष आमची चेष्टा करायची. बघा, तुमचे प्रधानमंत्री कैलासवासी राजीव गांधीजी म्हणायचे की एक रुपया इथून जातो आणि दहाच पैसे पोचतात, हे आम्ही ऐकलेलं आहे. त्याच्यानंतर जेव्हा मनमोहन सिंग साहेबांचं सरकार आलं तेव्हा डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफरचं पहिली योजना कोणी सुरू केली तर ती प्रधानमंत्री कैलासवासी मनमोहन सिंग साहेबांनी केली. त्याच्यानंतर अर्थातच ती भारतीय जनता पक्षाने यशस्वीपणे एन डी ए सरकारने केली, हेही मी मान्य करते. पण ह्या पार्श्वभूमीवर जर डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर जे डायरेक्ट पैसे जातात ते पुरुषांच्या अकाउंटमध्ये कसे गेले? मग बँक डिपार्टमेंट कुठ कसं हे केलं? हा प्रश्नाचं उत्तर द्यावं लागेल. डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर शंभर टक्के पैसे दुसऱ्यांनीच नेले ना म्हणजे. मग जर अकाउंट पुरुषाचं होतं मग महिलांचे पैसे पुरुषांच्या अकाउंटमध्ये गेलेच कसे? आणि तुम्हाला सांगते, जेव्हा लाडकी बहीण योजनेचे जे सांगतायत आधार कार्ड द्यावं लागतं, बँकचे डिटेल्स द्यावे लागतात, प्रूफ द्यावं लागतं, मग हे सगळं प्रूफ देताना मग हे चुकीच्या ठिकाणी गेलंच कसं? हा दुसरा. तिसरा मुद्दा, आपल्या सगळ्यांची मुलं फॉर्म भरतात शाळेचा, point one point one percent mark नाही मिळाला तर तो फॉर्म रिजेक्ट होतो. विम्याचा योजना, शेतकरी विम्यासाठी फॉर्म भरतो तो रिजेक्ट होतो, स्कॉलरशिपसाठी मुलं फॉर्म भरतात तो रिजेक्ट होतो. मग लाडकी बहीण योजनेमध्ये पुरुषांनी आणि जे त्यांच्या सगळ्या रिक्वायरमेंटमध्ये बसत नाहीत असे पण फॉर्म मग त्या सिस्टीमनी रिजेक्ट कसे नाही केले? मग ही सिस्टम, ही टेक्नो तंत्रज्ञान कुठलं काढलं? डिजिटल इंडिया होतं ना, मग डिजिटल इंडियाच्या तंत्रज्ञानामध्ये विम्यात शेतकऱ्याला रिजेक्शन होतं, महिलांना मुला मुलांना ॲडमिशनमध्ये रिजेक्ट मुलं होतात. त्याच्यानंतर जेव्हा तुम्ही डॉक्टरकडे जाता, ती कुठली योजना महाराष्ट्र सरकारची, त्याच्यात आयुष्यमान, त्या आयुष्यमानमध्येही त्याच्यात लोक रिजेक्ट होतात. म्हणजे आरोग्याला रिजेक्ट, शिक्षणाला रिजेक्ट, त्याच्यानंतर विमाला रिजेक्ट. मग लाडकी बहीण योजना इलेक्शनच्या बरोबर तीन महिने आधी कशी काय लाडकी बहीण योजनेने आत्ता जे रिजेक्ट केले त्यांना आधी रिजेक्ट केलं नाही? हे स्कॅम नाही तर नाही तर काय? त्याच्यानंतर तीन महत्वाच्या स्कीम्स आहेत, शिक्षण, आरोग्य आणि महिलांच्या आधी स्कीम. या तिन्हीला कटे ह्याचे नंबर्स माझ्याकडे आहेत, मी तुम्हाला देऊ शकते. म्हणजे आरोग्य, शिक्षण आणि महिलांच्याच बाकीच्या स्कीम, या सगळ्या स्कीमला कट दिला आणि महाराष्ट्र सरकारने स्वतः कबूल केलंय, जे तुमच्या सगळ्या चॅनल्सनी दाखवलं की हे लाडकी बहीण योजनेमुळे जो लोड आला त्याच्यामुळे आम्ही हे कट केले. ते मी म्हणत नाही आहे, सरकारची कबुली आहे. त्यानंतर शेतकरी, शिक्षक, कॉन्ट्रॅक्टर तिघांच्या आत्महत्या गेल्या काही महिन्यात झाल्या. मकरंद आबा पाटलांनी असेंब्लीमध्ये महाराष्ट्राच्या कबूल केलंय की दर तीन तासाला जानेवारी, फेब्रुवारी आणि मार्च, म्हणजे फक्त दोन हजार पंचवीसचं मी सांगते, जानेवारी, फेब्रुवारी आणि मार्च तीन महिन्यामध्ये साडेसातशे शेतकऱ्यांच्या आत्महत्या झाल्या तीन महिन्यात. म्हणजे हिशोब काढला तर दर तीन तासाला महाराष्ट्रात एक शेतकऱ्याची आत्महत्या होते.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या News Maharashtra K nine चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.